सर्व स्पर्धा परीक्षांसाठी उपयुक्त म्हणी व त्यांचे अर्थ. आग सोमेश्वरी बंब रामेश्वरी. जेथे मदतीची गरज आहे तेथे ती न पोहोचता भलत्याच ठिकाणी पोहोचणे. आवळा देऊन कोहळा काढणे. क्षुल्लक वस्तूच्या मोबदल्यात लाभ मोठा करून घेणे. आलिया भोगासी असावे सादर. जे नशिबात असेल ते भोगायला तयार असावे. आपला हात जगन्नाथ. आपले काम पार पाडण्यासाठी स्वतःच कष्ट सोसणे योग्य ठरते. उथळ पाण्याला खळखळाट फार. ज्याच्या अंगी मुळातच गुण कमी असतात तो मनुष्य फार बढाई मारतो. ऊस गोड लागला म्हणून मुळासकट खाऊ नये. एखादी गोष्ट आवडली असली तरी तिचा अतिलोभ बाळगू नये. कानामागून आली आणि तिखट झाली. एखाद्या व्यक्तीपेक्षा दुसरी व्यक्ती वयाने किंवा अधिकाराने कमी असूनही कमी काळात त्यापेक्षा जास्त मानाची जागा काबीज करणे. कावळ्याच्या शापाने गाय मरत नाही. क्षुद्र माणसाच्या निंदेने थोरांचे काहीच नुकसान होत नाही. कुऱ्हाडीचा दांडा गोतास काळ. आपलाच माणूस आपल्या नुकसानीला कारणीभूत असतो. कोठे इंद्राचा ऐरावत, कोठे श्यामभट्टाची चट्टाणी. अतिथोर माणूस व अतिसामान्य माणूस यांची बरोबरी होऊच शकत नाही. कोंबडे झाकले म्हणून तांबडे फुटायचे राहत नाही. निश्चित घडणारी घटना कुणाच्याही प्रयत्नाने टाळता येत नाही. कोंड्याचा मांडा करून खाणे. आपल्याला जे मिळत असेल त्यावर जगण्यात समाधान मानणे. कोल्हा काकडीला राजी. सामान्य कुवतीची माणसे क्षुद्र वस्तूच्या प्राप्तीनेही संतुष्ट होतात. खाई त्याला खवखवे. जो वाईट काम करतो त्याला मनात धास्ती वाटते. खायला काळा अन् भुईला भार. निरुद्योगी मनुष्य सर्वांना भारभूत होतो. गाव करी ते राव न करी. जे कार्य सामान्य माणसे एकजुटीच्या बळावर करू शकतात ते काम एकटा श्रीमंत माणूस पैशाच्या बळावर करू शकणार नाही. गाजराची पुंगी वाजली तर वाजली नाहीतर मोडून खाल्ली. एखादी गोष्ट साध्य झाली तर उत्तमच, नाहीतर तिचा दुसरा काहीतरी उपयोग करून घेणे. चोर सोडून संन्यासाला सुळी देणे. अपराध्याला सोडून निरपराध्याला शिक्षा देणे. ज्याची खावी पोळी त्याची वाजवावी टाळी. ज्याने आपल्याला मदत केली त्याच्याशी अनुकूल असणे. दात आहेत तर चणे नाहीत, चणे आहेत तर दात नाहीत. अनुकूल परिस्थितीचा उपयोग करून घेण्यासाठी योग्य ती गोष्ट योग्य वेळी न मिळणे. न कर्त्याचा वार शनिवार. अनेक सबबी सांगून कामाची टाळाटाळ करणे.
बळी तो कानपिळी. बलवान माणूस इतरांवर हुकूमत गाजवतो. बुडत्याचा पाय खोलात. माणसाची अवनती होऊ लागली म्हणजे ती अनेक बाजूंनी होते. बैल गेला नि झोपा केला. एखादी गोष्ट होऊन गेल्यावर त्यासाठी केलेली व्यवस्था व्यर्थ ठरते. बोलाचाच भात आणि बोलाचीच कढी. प्रत्यक्ष कृती न करता नुसती बडबड करणे. भुकेला कोंडा आणि निजेला धोंडा. तातडीची गरज निर्माण झाल्यावर असेल त्या साधनाने ती भागवणे. भित्यापाठी ब्रह्मराक्षस. भित्र्या माणसावर अनेक संकटे कोसळतात. भरवशाच्या म्हशीला टोणगा. ज्याच्याकडून खात्रीने अपेक्षा करावी त्याकडून अपेक्षाभंग होणे. भीक नको पण कुत्रा आवर. ज्याच्याकडे मदतीच्या अपेक्षेने जावे त्याच्याकडून मदत न मिळता उलट संकट ओढवणे. मऊ सापडले म्हणून कोपराने खणू नये. एखाद्याच्या चांगुलपणाचा गैरफायदा घेऊ नये. मनी वसे ते स्वप्नी दिसे. जशी इच्छा असेल तशी स्वप्न पडणे. रात्र थोडी सोंगे फार. कामे पुष्कळ पण ती पार पाडायला वेळ न पुरणे. शेंडी तुटो की पारंबी तुटो. दृढनिश्चय करणे. साखरेचे खाणार त्याला देव देणार. भाग्यवान माणसाला सर्व परिस्थिती अनुकूल असते. सुंठी वाचून खोकला जाणे. उपाययोजना करण्याअगोदरच संकट दूर होणे. सुंभ जळला तरी पीळ जात नाही. माणसाचा मूळ स्वभाव कधीच बदलत नाही. सरड्याची धाव कुंपणापर्यंत. सामान्य कुवतीच्या माणसाची झेप विशिष्ट मर्यादेतच असते. हत्ती गेला नि शेपूट राहिले. कामाचा मोठा भाग पार पाडून थोडेसे कार्य शिल्लक राहणे. हजीर तो वजीर. जो वेळेवर हजर राहील त्यालाच संधीचा फायदा होईल. हातच्या कंकणाला आरसा कशाला? प्रत्यक्ष दिसणाऱ्या गोष्टीला पुराव्याची गरज नसते. हलवायाच्या घरावर तुळशीपत्र. दुसऱ्याच्या जीवावर स्वतः उदारपणा दाखवणे. सगळे मुसळ केरात. काम व्यवस्थित पार पडले असे वाटत असताना महत्त्वाची बाब राहून गेल्याचे लक्षात येणे. गुरूची विद्या गुरूला फळली. एखाद्याचा डाव त्याच्यावरच उलटणे. पदरी पडले पवित्र झाले. कोणतीही गोष्ट एकदा स्वीकारली की त्यातील दोषांकडे दुर्लक्ष करून समाधान मानणे.
नाकापेक्षा मोती जड. कनिष्ठ व्यक्ती वरिष्ठावरून वरचढ होणे. दैव देते कर्म नेते. अनुकूल परिस्थितीचा फायदा उठवता न येणे. टाकीचे घाव सोसल्यावाचून दगडाला देवपण येत नाही. अपार कष्टावाचून मोठेपणा मिळत नाही. दगडापेक्षा वीट मऊ. मोठ्या संकटापेक्षा लहान संकट सुसह्य वाटणे. तळे राखी तो पाणी चाखी. एखादी गोष्ट ज्याच्या स्वाधीन केली आहे तो त्याचा थोडातरी उपभोग घेणारच. गरज सरो वैद्य मरो. आपले काम संपताच उपकारकर्त्याला विसरणे. आगा आगा दिसाया काष्टी नाय नेसाया. स्वतः स्वतःचेही संरक्षण करू न शकणे. असंगाशी संग प्राणाशी गाठ. दुर्जन माणसांची संगत केल्यास प्रसंगी जीवालाही धोका निर्माण होतो. अन्नछत्री जेवणे वर मिरपूड मागणे. आवश्यक ती मदत घेऊनही आणखी काही गोष्टीची मागणी करणे. अंगाली सुटली खाज हाताला नाही लाज. गरजवंताला अक्कल नसते. अंगावरचे लेणे जन्मभर देणे. दागिन्याकरता कर्ज करून ठेवायचे आणि ते जन्मभर फेडीत बसायचे. अंतकाळापेक्षा मध्यान्हकाळ कठीण. मरणाच्या वेदनांपेक्षा भुकेच्या वेदना अधिक दुःखदायक असतात. अति झाले गावाचे अन पोट फुगले देवाचे. कृत्य एकाचे त्रास मात्र दुसऱ्यालाच. आळीमिळी गुपचिळी. रहस्य उलगडीला येऊ नये म्हणून सर्वांनी मूग गिळून बसणे. अहो रूपम अहो ध्वनी. खोटी स्तुती करणे. अचाट खाणे मसणात जाणे. खाण्यापिण्यात अतिरेक झाल्यास परिणाम वाईट होतो. आपापाचा माल गपापा. लोकांचा तळतळाट करून मिळवलेलं धन झपाट्यानं नष्ट होते. अल्पबुद्धी बहुगर्दी. कमी बुद्धीच्या मनुष्यात गर्व अधिक असतो. अटकाव नाही तेथे धुडगूस. जेथे प्रतिबंध नाही तेथे गोंधळ होतो. अंधारात चोरास बळ. अनुकूल परिस्थिती प्राप्त होताच माणसाचे बळ अधिक वाढते. अघळपघळ अन घाल गोंधळ. मोठ्या मोठ्या गोष्टी करणारी व्यक्ती कामात आळशी असते. आसू ना मासू कुत्र्याची सासू. जिथे जिव्हाळा नाही तेथे दुःख नाही.
आडातला बेडूक समुद्राची गोष्ट सांगे. संकुचित वृत्तीचा मनुष्य विशालतेचा विचार सांगतो. आपसुखी तर जगसुखी. आपण आनंदात असलो की सारे जग आनंदात आहे असे वाटते. आयत्या पिठावर रांगोळी. दुसऱ्याच्या परिश्रमावर फायदा घेणे. आपले नाही धड शेजाऱ्यांचा कड. कोणाविषयी प्रेम नसणे. आईजीच्या जीवावर बाईजी उदार. दुसऱ्याचा पैसा खर्च करून औदार्य दाखवणे. आले अंगावर घेतले शिंगावर. आयता मिळालेला फायदा करून घेणे. आई जेवू घालीना बाप भीक मागू देईना. दोन्ही बाजूंनी अडचण असणे. आलिया भोगासी असावे सादर. कुरकुर न करता निर्माण झालेली परिस्थिती स्वीकारणे. आठ हात लाकूड अन नऊ हात धपली. मूर्खपणाची अतिशयोक्ती. आजा मेला नातू झाला. एखादे नुकसान झाले असता त्याच वेळी फायद्याची गोष्ट घडणे. आपण मेल्यावाचून स्वर्ग दिसत नाही. अनुभवाशिवाय शहाणपण नसते. इच्छा परा ते येई घरा. जे दुसऱ्याच्या बाबतीत चिंततो तेच आपल्या वाट्याला येते. उठता लाथ बसता बुक्की. पुन्हा पुन्हा शिक्षा करणे. उधारीचे पोते सत्वाहात रिते. उधारी घेतलेल्या गोष्टीत तोटा ठरलेलाच असतो. उतावळी बावरी म्हाताऱ्याची नवरी. अतिउतावळेपणा नुकसानकारकच ठरतो. एकादशीच्या दिवशी शिवरात्र येणे. संकटात आणखी संकट येणे. उचल पत्रावळी म्हणे जेवणारे किती. नसती चौकशी करणे. देखल्या देवा दंडवत. एखादी व्यक्ती सहजगत्या भेटली म्हणून नमस्कार करणे. नाव सोनूबाई हाती कथलाचा वाळा. नाव मोठे कर्तृत्व कमी प्रतीचे. बावळी मुद्रा देवळी निद्रा. दिसण्यात बावळट पण व्यवहार चतुर माणूस. दुभत्या गाईच्या लाथा गोड. ज्याच्यापासून काही लाभ होतो त्याचा त्रासदेखील मनुष्य सहन करतो. भरवशाच्या म्हशीला टोणगा. खूप आशा वाटणाऱ्या माणसाच्या बाबतीत संपूर्ण निराशा होणे. ज्याच्या हाती ससा तो पारधी. ज्याच्या हाती वस्तू असते त्याला त्याविषयीचे कर्तृत्व बहाल केले जाते.
वाळल्यासंग वलंबी जळतं. वाईट संगतीची चांगल्यालाही झळ लागते. अंगी न्हाय करणी, मला म्हणा तरणी. अंगी कुवत नसतानाही काम करण्याचा आव आणणे. रातभर वाचली गीता, कालचा गोंधळ बरा होता. चांगुलपणाचा कितीही उपदेश केला तरी त्याचा उपयोग नाही. गाढव मेलं वझ्यानं, शिंगरू मेलं येरझाऱ्यानं. कामाच्या माणसाबरोबर रिकामा माणूस फिरणे. बाजारात तुरी, भटभाटणीला मारी. काल्पनिक गोष्टीवरून भांडण. मानकीस बोलणं, झुनकीस लागणं. एकाला बोलणे दुसऱ्याला लागणे. आवशी खाई तूप आणि सकाळी पाही रूप. उतावळेपणाची कृती. धन्यवाद.